नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपल्या टोमॅटो लागवड करून तीन दिवस झालेले आहे. तरी आपल्याला आता पहिली ड्रिंचिंग, पहिली आळवणी आपल्याला करायची आहे टोमॅटोला. तर आपण S C T Vaidik इथं संपूर्ण शेड्यूल फॉलो करत आहे. तर त्यानुसार आपल्याला आता पहिली आळवणी करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, हे दोन ड्रममध्ये आपण या दोन ड्रममध्ये आपण हे अमृत जलचं, हे बघू शकता तुम्ही हे अमृत जल. तर आपले हे दोन ड्रम अडी दोन दोनशे लिटरचे दोन बॅलर आहे. तर यामध्ये आपण एका बॅलरमध्ये दोनशे ग्रॅम अमृत जल आणि यामध्ये सुद्धा दोनशे ग्रॅम अमृत जल. तर आपलं एक सव्वा एकरा एक एका एकराचं क्षेत्र आहे. तर आपल्याला एका एकराला आपल्याला पूर्ण चारशे लिटर पाणी लागणार आहे. तर मग आपण यामध्ये चारशे ग्रॅम अमृत जल टाकून बहात्तर तास याला पूर्ण झालेले आहे, संस्कारित संस्कारित करून घेतलेलं पाणी आहे अमृत जलचं. आणि मग आपण नंतर चाळून घेतलेलं आहे दुसऱ्या ड्रममध्ये. हे असं ड्रम इथे रिकामा झालेला आहे, या, यामध्ये केलं होतं आपण. आणि यामध्ये सगळं यामध्ये सगळं आपण असं या चाळणीच्या साहाय्याने बघू शकतो तुम्ही, असं चाळणीच्या साहाय्याने पूर्ण याच्यात चाळून घेतलेलं आहे. आणि सर्व स्वच्छ पाणी आता हे यामध्ये असं आपण ड्रिंचिंगला वापरणार आहे. तर आपण याला बहात्तर तास पूर्ण झालेलं आहे. तर मग आपण त्यामध्ये काय केलेलं आहे, परत आपण मग परत मग आपण काय केलं, त्यातलं अमृत जलचं पाणी या छोट्या टाकीमध्ये घेतलेलं आहे. आणि यामध्ये तीन किलो गूळ तीन किलो गूळ आणि एक मायको चार्जर, अडीचशे ग्रॅम मायको चार्जर येते. हे अडीचशे ग्रॅम मायको चार्जर यात का रात्री म्हणजे काल यात भिजू घातलेलं होतं, तर हे रात्रभर आपण भिजू घालून यामध्ये ठेवलेलं आहे. तर आपण आता हे दोनशे दोनशे लिटरचे दोन बॅलर थोडे कमी दिसतात तुम्हाला, तर हे पाणी काढलेलं आहे आपण यातलं. तर आपण हे आता सारखं पन्नास लिटर पाणी आहे, तर पंचवीस पंचवीस लिटर पाणी यामध्ये टाकणार आहे. म्हटलं म्हणजे मायको चार्जर आपल्या एका एकराला व्यवस्थित जाईल या हिशोबाने आपण त्यात गूळ आणि मायको चार्जर टाकलेलं होतं. तर हे पाणी आपण सारखं करून याच्यामध्ये प्रमाण सारखं करून घेणार आहे. त्यानंतर मग आपण यामध्ये एनर्जी बूस्टर बघू शकता तुम्ही, एनर्जी बूस्टर आहे. तर हे एनर्जी बूस्टर आपल्याला एका एकरासाठी आपण आळवणीसाठी आपण अर्धा लिटर देणार आहे. तर आपण हे अर्धा लिटरमधले म्हणजे दोन बॅलरमध्ये एक एक पाव यातलं अर्धा अर्धा समान प्रमाण करून आपण यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं सर्व प्रमाण एकसारखं होईल, कमी जास्त होणार नाही. तर यात टाकलेलं आहे, यात टाकून हे मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे तर सर्वांना माहितीच आहे सॉईल चार्जर, हे दोन लिटरचं दोन लिटर आणलेलं आहे आपण. तर आपण हे एका ड्रममध्ये एक लिटर आणि एका ड्रममध्ये एक लिटर म्हणजे चारशे लिटर पाण्यामध्ये आपण याला दोन लिटर टाकणार आहे. म्हणजे आपल्याला एका एकराला चारशे लिटर पाणी लागणार आहे. तर आपण याचं सर सारखं प्रमाण करून एक एक लिटर यामध्ये टाकून हे आपण या याच्यात मिक्स करून एक सारखं प्रमाणाने ड्रिंचिंग करणार आहे. असं आपण एस सी टी वैदिकचे हे प्रोडक्ट तुम्हाला दाखवले मी. खूप छान प्रोडक्ट आहे, खूप चांगला असा रिझल्ट याचा येतो. मी शेवग्याला सुद्धा वापरलेलं आहे, तो खूप चांगला असा रिझल्ट मला आलेला आहे. तर असं मिक्स करून आपण अशी आळवणी करणार आहे. बघू शकतो तुम्ही आपले टोमॅटो झाडाचे झालेले.
हे बघू शकता आता हे छोटे छोटे झाडं आहे, सगळे झाडं शिलगलेले आपले. हे बघू शकता पूर्ण तुम्ही असा प्लॉट आहे आपला. तर असेच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि हे जे S C T VAIDIK आहे यांचे प्रोडक्ट खूपच जबरदस्त असे रिझल्ट येतात. आणि आपण पहिला बेसल डोससुद्धा टाकलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला सा सांगितलेला आहे मागे. बेसल डोससुद्धा आपण यामध्ये आर एन पी एच टाकलेला आहे चार चार पाकिटं. आणि कृषी अमृतच्या आपण दहा बॅग नऊ बॅगा यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून आपण असं एस एस एमसुद्धा एक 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 टाकलेलं आहे आपण, ह्युमस पण टाकलेलं आहे बेसल डोसमध्ये. सर्व आपण असं करून हे फवारणी आपलं आता आळवणी करणार आहे. आणि त्यानंतर मग आपण फवारणीनंतर करू तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे मातीवर काम करणारं तंत्रज्ञान आहे, त्यामुळे माती चांगली होते. आणि बघू शकता तुम्ही थोडंसं कसं आहे, याला थोडंसं असं मेहनत करावं लागते, थोडं चाळणे, चाळून टाकणे, ठेवणे. तर मग असं कसं शेतकऱ्यांनी थोडं मेहनत करायला काही हरकत नाही, रिझल्ट असा चांगला येतो. आणि पूर्ण जे पूर्ण तुम्हाला वैदिक टोमॅटोसुद्धा नंतर आल्यानंतर पूर्ण वैदिकचे राहते, त्याची टेस्टसुद्धा चांगली राहते. राम सरांचे भरपूर मी असे व्हिडिओ बघितलेले, दोनशे अडीचशे व्हिडिओ आतापर्यंत बघितलेले. सर्व प्लॉट मला सक्सेसच वाटतात, त्यामुळे कृपया सर्वांनी असं वापरावे हे. तर असं आहे, तर असं सर्व माहिती मी तुम्हाला सांगत राहील पुढे कसे झाडं होतात, काय होतात, रिझल्ट आहे का नाही. वांग्याचे सुद्धा भरपूर रिझल्ट बघितलेले आहे मी. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला समजलं ते असं आपण मिक्स करून आता आळवणी करणार आहे. हा जो पंप आहे, आपण हा बॅटरीचा पंप घेतलेला आहे, हे बघू शकतो बॅटरीचा पंप घेतलेला आहे आणि याला एक पावचं असं एक हे झाकण लावलेलं आहे. तर आपण एका झाडाला शंभर शंभर मिली, एका झाडाला शंभर शंभर एम एल पाणी जाईल अशी काळजी घेऊन आपण ड्रिंचिंग करणार आहे. तर बघू शकता तुम्ही असं बनवलेलं आहे आपण जुगाड. हे भरल्यानंतर असं प्रत्येक झाडाजवळ असं तुम्हाला पाणी टाकायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो असे व्हिडिओ आवडतील सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, एस सी टी वैदिकचे प्रोडक्ट वापरा. धन्यवाद.